स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील भोशी गावातील तलावाची स्थिती सध्या चिंताजनक झाली आहे. पाणी सोडण्यासाठी बसवलेली दोन गेट पूर्णपणे बंद न झाल्याने त्यातून सतत पाणी गळती सुरू आहे. यामुळे जलसंचयाचा अपव्यय होत असून उन्हाळ्यात ग्रामस्थांना पाण्याची टंचाई भासण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ग्रामस्थांच्या मते गेटची योग्य देखभाल व दुरुस्ती न झाल्यामुळे हा पाणी गळतीचा प्रकार सुरू आहे. यामुळे तलावाची पाणी साठवण्याची क्षमता घटत असून शेती व पिण्यासाठी राखीव ठेवलेले पाणी वाया जात आहे. याशिवाय तलावाच्या संरक्षक भिंतीवर मोठमोठी झाडे उगवली आहेत. तज्ज्ञांच्या मते या झाडांच्या मुळ्यांमुळे भिंतीत भेगा पडून ती कमकुवत होण्याचा धोका आहे. जलसंपदा विभागाने तात्काळ गेटची दुरुस्ती करावी व संरक्षण भिंतीवरील झाडे हटवावीत, अन्यथा पावसाळ्यानंतर भिंतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन आर्थिक व पर्यावरणीय हानी होऊ शकते, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. पूर्वी तलावाची नियमित स्वच्छता व देखभाल केली जात होती, मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या दुर्लक्षामुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे, असेही ग्रामस्थांनी स्वदेशी न्यूजशी बोलताना सांगितलं. स्वदेशी न्यूजसाठी अजमत पठाण, जिंतूर.